उत्तर भारतामध्ये थंडीचा कहर सुरूच आहे. एनसीआरसह उत्तर भारतामध्ये थंडीचा कहर सुरू आहे. आज दाट धुक्यामुळे नोएडामधील आठवीपर्यंतच्या शाळा पुढील आदेशापर्यंत बंद करण्यात आलेल्या आहेत. कमाल तापमानाबरोबरच किमान तापमानातही घट झालेली आहे. अनेक भागांमध्ये पारा हा 6 अंश सेल्सिअसपर्यंत जाऊन पोहोचलाय. दाट धुक्यामुळे वाहन चालकांना अडचणींचा सामना करावा लागलाय. पर्वतांवरती झालेल्या बर्फवृष्टीचा परिणाम हा उत्तर प्रदेशच्या हवामानावरती देखील दिसून येतोय. पश्चिमेकडील वाऱ्यांमुळे इथे तापमानामध्ये घट होती आहे, तर उत्तर प्रदेशातील लोक थंडीपासून वाचवण्यासाठी शेकोटीचा सहारा घेताना दिसून येतात. शिवाय भटिंडामध्ये देखील थंडीचा कहर पाहायला मिळतोय. भटिंड्यामध्ये देखील 9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. वाढत्या धुक्यामुळे बऱ्याच नागरिकांनी घरातच राहणं पसंत केलेलं आहे. तर ईशान्य भारतापासून पश्चिमेला इराणच्या सीमेपर्यंत धुक्याची चादर पसरली आहे. याची एक सॅटेलाइट इमेजही सध्या समोर आलेली आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.